कोरंभी येथील वैनगंगा नदीच्या पात्रात पाण्यावर तरंगताना एका अनोळखी इसमाचा प्रेत आढळून आल्याची खळबळजनक घटना उघडकीस आली आहे. या घटनेची नोंद भंडारा पोलिसांनी घेतली आहे. भंडारा तालुक्यातील कोरंभी गावच्या वैनगंगा नदीपात्रात दिनांक नऊ जुलै दोन हजार चोवीस रोज मंगळवारला दुपारी तीन वाजून पंचेचाळीस मिनिटांच्या दरम्यान कोरंभी गावातील नागरिकांना एका अनोळखी इसमाचे प्रेत पाण्यावर तरंगताना दिसून आले. गावकऱ्यांनी याची माहिती भंडारा पोलिसांना दिली. प्राप्त माहितीवरून पोलीस स्टेशन भंडाराचे पोलीस उपनिरीक्षक नितनवरे यांनी पोलीस स्टॉपसह घटनास्थळी दाखल होत सदर अनोळखी इसमाचे प्रेत पाण्याबाहेर काढले. त्यानंतर सदर प्रेत शवविच्छेदनाकरिता जिल्हा सामान्य रुग्णालय भंडारा येथे दाखल करण्यात आले. सदर अनोळखी इसमाचे प्रेत पुरुष जातीचे असून वय अंदाजे पंचेचाळीस ते पन्नास वर्षे वयोगटातील आहे. या प्रकरणी फिर्यादी पोलीस उपनिरीक्षक नितनवरे यांच्या तोंडी रिपोर्टवरून पोलीस स्टेशन भंडारा येथे मर्ग नोंद करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस हवालदार तुमाने हे करीत आहेत. तर सदर इसमाची ओळख पटविण्याकरिता भंडारा पोलिसांचे प्रयत्न सुरू आहेत. याबद्दलची माहिती भंडारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने दिनांक अकरा जुलै दोन हजार चोवीस रोज गुरुवारला एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.